गत महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू झालेला पाऊस अद्याप थांबण्याचं नाव घेत नाही. त्यामुळे सोलापूरकरांवर आता नको नको रे पावसा, तुला देतो पैसा असं गीत म्हणण्याची वेळ आली आहे. गेल्या आठ दिवसांपासून सोलापूर शहरात तसेच ग्रामीण भागात पावसाने कहर केला आहे. दरम्यान काल रात्री दहा वाजल्यापासून पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झाली. शुक्रवारी पहाटे पावसाने थोडी उसंत घेतली होती. त्यानंतर सकाळी सात वाजल्यापासून पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे भर पावसात मुलांना शाळेत सोडण्याचं काम पालकांना करावं लागलं, तर तरुण तरुणींना पावसात भिजतच आपले महाविद्यालय गाठावे लागले. सततच्या पावसाने व वाऱ्याच्या प्रचंड वेगाने सोलापूरकर गारटले आहेत. अशातच पावसात मिळेल ते वाहन पकडून प्रत्येक जण घर गाठत आहे. दुचाकीस्वार रेनकोट घालून तर तरुणी छत्रीचा वापर करत आहेत. ढगाळ व पावसाळी वातावरणामुळे शहरात जागोजागी मक्याचे कणीस भाजून विकणाऱ्या महिला दिसत आहेत. दरम्यान गेल्या चार दिवसांपासून सीना नदीला महापूर आल्याने सहा तालुक्यामधील ग्रामस्थांची दानादान उडाली आहे. अनेक गावातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं असून आता पूर थोडा ओसरत असताना पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्यात पावसाचा रेड अलर्ट घोषित करण्यात आला आहे. त्यामुळे शाळांनाही सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत.